याला ऑर्गॅनिक कार्बन किती सोडलं होतं आपण?
ऑर्गॅनिक कार्बन पहिल्या वेळेस मी 2 लिटर सोडलं, त्याच्यानंतर पुन्हा 2 सोडलं.
दोन सोडलं.
हो. असं आतापर्यंत मी 15-15 दिवसाच्या अंतरावर सोडलं.
किती दिवसाच्या दरम्यान? अच्छा, म्हणजे महिन्यात 4 लिटर गेले आपण.
महिन्यात हा.
आणि ग्रीन लाईफ हे काय?
ग्रीन लाईफ हे असं म्हणायचं का परिपूर्ण पोषण आहे पिकासाठी, बॅग आहे बेसल डोस सारखी.
म्हणजे बॅग आहे बेसल डोसची. किती किलोची बॅग होती ती?
4 किलो.
4 किलोची होती का?
हो.
अच्छा, म्हणजे 10 गुंठ्याला किती सोडली आपण?
10 गुंठ्याला मी पहिल्यांदा 4 किलो सोडली, नंतर 4 किलो दिली.
बरेच शेतकरी दाणेदार रासायनिकचे वॉटर सोल्युबल वापरतात, त्याच्यात आणि या आपल्या बेसल डोसमध्ये फरक आहे का?
नाही, बेसल डोसमध्ये फरक म्हणजे असं म्हणायचं का जमीन आसमान फरक आहे.
एकदम.
डायरेक्ट म्हणायचं, पुन्हा डायरेक्ट डोळे झाकून ज्याला शेती येत नाही त्याने जरी वापरलं तरी नो टेन्शन.
<laughs> अच्छा, तुम्ही आनंदी का आज?
<laughs> हो, एकच नंबर. पुन्हा म्हणायचंच नाही. आज मार्केट जबरदस्त चालू आहे, पुन्हा पानाची कॅनोपी जबरदस्त आहे, मग कळी सेटिंग चांगली आहे. काय म्हणायचं.
आता हा डोंगराळ भाग आहे, आपण आजूबाजूला बघू शकतो डोंगर आहे सर्वीकडे, बरोबर का नाही?
हो, बरोबर आहे, डोंगर आहे.
इकडे बघू शकतो, परत इकडे जरी बघितलं डोंगर आहे सर्व, बरोबर? म्हणजे
आणि असं विषय का आमच्याकडं 15 ते महिना 1-1.5 महिना झाला तसं कंटिन्यू पाऊस आहे. या पावसात आज रोजी ही पत्ती अशी, ही ग्रीन लाईफ अशी.
थंड नसून.
ग्रीन लाईफचे रिझल्ट
हा, <laughs>
हो.
म्हणजे रोज पाऊस चालू आहे
रोज पाऊस, रोज पाऊस चालू.
रोज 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 टेन्शन फ्री.
तरी टेन्शन फ्री आहे. आजूबाजू काय समस्या आहे?
आजूबाजूला आता माझाच एक वालाचा प्लॉट आहे 10 गुंठे, लोकांचे डायरेक्ट पिवळे पडले, माझा अजूनही बी ग्रीनरी एकदम जबरदस्त आहे.
हा हा. नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी दत्तू दौलत शिंदे, कोकणखेडे,
तालुका कोणता आहे हा?
तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
चांदवड.
तर माझा हा प्लॉट कमीत कमी 10 गुंठ्याचा प्लॉट आहे दोडक्याचा.
दोडक्याचा प्लॉट आहे का?
हो.
दोडक्या.
हा मध्यंतरी मी रासायनिक खताचा वापर केला, पण तो मध्यंतरी तो काय झाला, तो थांबला गेला, तो डेव्हलप होईना.
अच्छा. हा.
तर मग मला असंच एका जोडीदाराने सांगितलं का असं असं मी आणि प्लस त्याचे मी व्हिडिओ पाहिले ऑर्गॅनिक कार्बनचे.
<laughs> बर.
ऑर्गॅनिक कार्बन आणि ग्रीन लाईफ या दोन्हीचं मी ड्रीपद्वारे दिलं. ड्रीपद्वारे दिल्यानंतर मला का असं म्हणायचं का 8 दिवसामध्ये प्लॉट पूर्ण डेव्हलप झाल्यासारखंच दिसला.
अरे बापरे. आता हे क्षेत्र किती आहे?
म्हणजे क्षेत्र 10 गुंठे,
10 गुंठे.
अच्छा, आता ही व्हरायटी कोणती आहे?
व्हरायटी आपली आरतीची.
आरतीची का?
हो.
आता या ठिकाणी जर पान बघितलं आपण तर हे काय आहे? <laughs> हा, हे पान बघा ना तुम्ही, म्हणजे हात सुद्धा छोटा पडतोय, पंजा.
<laughs> हा, बरोबर.
एवढं मोठं अगोदर पान होतं का?
नाही, पान एकदम छोटं होतं आणि ते दिल्यानंतर प्लॉट इतका कव्हर झाला का मला माझा डोळे विश्वास बसा नाही नेमकं झालं कसं.
<laughs> आता लागवड कधी केली होती?
<laughs> लागवड कमसे कम मामते एक सव्वा महिना झाला.
सव्वा महिना झाला.
अच्छा, आणि लागवड केल्यानंतर किती दिवसांनी आपण हे तंत्रज्ञान वापरलं?
लागवड केल्यानंतर मी असं म्हणा का तर असं म्हणायचं 15 दिवसानंतर त्याला ही ट्रीटमेंट दिली गेली. कारण त्याच्या अगोदर मी रासायनिकच चाललो, खोटं काय बोलायचं विषय नाही, रासायनिक चाललो पण प्लॉट म्हणावं असं डेव्हलप व्हायना. पण ऑर्गॅनिक कार्बन आणि ग्रीन लाईफ दिली आणि रिझल्टच भेटला.
मग त्याच्यात जोरात ढळाला,
हा एकदम.
एकदम.
एकदम जोरात ढळाला.
आता यांचा परिचय कोण आहे आपले?
हे आमचे चुलते.
चुलते का?
हो,
तुमचा पण प्लॉट आहे का?
हो,
त्यांचा पण दोडक्याचा प्लॉट आहे.
अच्छा, यांचा प्लॉट कसा वाटतो तुम्हाला?
दोडक्याचा एकदम बेस्ट आहे.
आणि तुमचा रासायनिक वर आहे का?
त्यांचा रासायनिक आहे, त्यांचा असा प्लॉट
आमचा रासायनिक
बद्दल आहे का?
बदल आहे.
<laughs> का मी म्हणतोय म्हणून?
नाही नाही नाही,
फ्रेश आहे एकदम बुवा.
फ्रेश.
अच्छा, आता हे पानाकडे पाहून काय वाटतं तुम्हाला दत्तू शेठ?
पानं पाहून असं वाटतं हा प्लॉट दोडक्यात दिसत नाही, डायरेक्ट भोपळा भोपळाच वाटतोय.
<laughs> हे वालाचा प्लॉट आहे बरोबर ना?
मागे वालाचा प्लॉट आहे.
तर तिकडे पण आपण जाणार आहोत.
हो,
तर थोडक्यात तुम्ही आज आनंदी आहे का?
आनंदी एकच नंबर.
आनंदी.
आम्हाला डायरेक्ट नो टेन्शन फ्री.
<laughs> खर्चाच्या बद्दल काय सांगाल?
असं असं मालच नाही, असं पीकच नाही.
नाही खर्च असं म्हणायचं का रासायनिकचे आतापर्यंत कमसे कम आमचेवाले 15 ते 20 हजार रुपये आतापर्यंत असे बनवायला तर लागले असते, पण याच्यामध्ये म्हणायचंच नाही का आपल्याला खर्च झाला असं.
म्हणजे एकदम जोरात आहे बा प्लॉट पण जोमात आहे.
एकदम जोरात प्लॉट जोमात आणि आम्ही पण जोमात आहे असं म्हणा आता.
<laughs> चालेल चालेल, चला आपण तुमच्या दुसऱ्या प्लॉटमध्ये जाऊ, वालवडच्या प्लॉटमध्ये जाऊ.
हो चला. हो,
तर आता हा प्लॉट आपण जो बघतोय हा याचा आहे ना, वालाचा आहे.
वालाचा. हो, ही लागवड आता 1-1.25 महिना झाला.
ही लागवड पण कधीची आहे? अच्छा, याच्यात काय रिझल्ट मिळाला आपल्याला?
याच्यात रिझल्ट असा झाला का इतर ज्यांचे प्लॉट रासायनिकवर होते त्यांचे प्लॉट आतापर्यंत पूर्ण पिवळे पडलेले, पण आपल्या याला ग्रीनरी अजून पण आहे आणि या पूर्ण 10 गुंठे प्लॉटमध्ये आज एकही झाड नाही का ते पिवळं दिसतंय.
हा, म्हणजे 100% प्लॉट हिरवा आहे.
100% रिझल्ट.
100%.
खरं आहे का हे?
हो,
हो, खरं आहे.
का मी म्हणतोय म्हणून?
नाही नाही,
नाही नाही नाही, एकच नंबर रिझल्ट आहे.
<laughs>
म्हणजे आतापर्यंत असं म्हणायचं का आम्हाला पण शंका होती का आपला प्लॉट पिवळा पडू शकतो, पण ज्यावेळेस मी ग्रीन लाईफ आणि ऑर्गॅनिक कार्बन दिला तेव्हापासूनच असं ठरवलं का आपल्या प्लॉटला पण टेन्शन घेणेच नाही, हा प्लॉट आपला पिवळा पडू शकत नाही, पडू नाही आणि पडला पण नाही आता पण नाही, कोणतंच एक सुद्धा झाड नाही अजून दिसत का त्याच्यामध्ये कुठं पान पिवळं दिसतंय बा का काही होईल.
हा, बिंदास, पिवळाच पडू शकत नाही, पडलाच नाही. हा हा, आता ही कळी वगैरे सेटिंग वगैरे कशी हो राहिली?
कळी जबरदस्त आहे, सेटिंग पण चांगली, फुटवा चांगला आहे आणि ग्रीनरी पण कॅनोपी पण एकदम
फुटवाय फुट.
आता इथं जर पान बघितलं तर एकदम म्हणजे पिवळा पानच नाही कुठे बघितलं ना आपण, जर एकदम प्लॉट हिरवागार आहे.
नाही, एकदम हिरवागार आहे.
अच्छा, आणि अगोदर काय काय रासायनिकवर काय काय समस्या यायच्या आपल्याला?
रासायनिक समस्या अशा म्हणायचे का पिवळं पडण्यामुळे ॲक्टिव्ह होत नव्हते, प्लस त्याच्यात फुलकळीला प्रॉब्लेम यायचे, शेंडा डेव्हलप होत नव्हता पुढचा.
हा हा हा,
याच्यामध्ये असं म्हणायचं की याच्यामध्ये आपल्याला कशी समस्या आली बा हा विषयच नाही, पुन्हा म्हणायचंच नाही का याच्यात काही ही समस्या आली मग आपल्या याच्यावर काहीतरी करावं लागेल असं गरजच आली नाही.
एकदम निवांत आहे भाऊ,
एकदम निवांत. म्हणजे असं म्हणायचं ही शेती करणं म्हणजे टेन्शन फ्री शेती, टेन्शन फ्री शेती.
टेन्शन फ्री.
हो, ऑर्गॅनिक कार्बन टेक्नॉलॉजी आणि green life basal dose याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही नाही केलं तरी चालेल.
Organic carbon technology म्हणजे basal dose एकदम,
स्प्रे पण एकदम कमीत कमी, सर्व खर्च एकदम लिमिटमध्ये.
म्हणजे सर्व खर्च A to Z कमी होतो. अच्छा, आता शेती किती वर्षापासून करता आपण?
शेती वर्षापासून असं म्हणायचं का मला असं झालं का 25 ते 30 वर्षापासून आम्ही शेती करतोय.
हा, 25 ते 30 वर्षापासून करताय का?
हो
आता पण तुम्हाला खूप मोठा जास्त अनुभव आहे शेतीचा, बरोबर ना?
हो,
25-30 वर्षापासूनचा अनुभव म्हटल्यावर खूप जास्त अनुभव आहे.
बरोबर? तर मग 25-30 वर्षामध्ये भरपूर तुम्ही कंपन्यांचे प्रोडक्ट वापरले असेल ना?
हो. अहो, आतापर्यंत असं म्हणायचं काय प्रोडक्टचे अजून नाव सुद्धा लक्षात नाही राहिलं, किती प्रोडक्ट वापरून गेले माझ्या हातून.
एवढे वापरले, आता पाठ सुद्धा नाहीये,
<laughs> पाठ सुद्धा नाही राहिले, किती आले आणि किती गेले. <laughs> रिझल्ट नाही.
पण रिझल्ट नाही मिळाला.
फक्त जायचं दुकानदाराला सांगायचं का मला असा रोग आला, औषध द्या, म्हणजे त्यांनी खुर्ची बसायचं ना आपल्याला सांगायचं हे करा ते करा, म्हणजे आपण शेती करून उपयोगच नाही ना.
रिझल्ट याच्यामध्ये.
आपण जर स्वतः प्रॅक्टिकल नाही तर दुकानदाराला विचारायची गरजच नाही.
आणि म्हणजे 25 वर्ष तुम्हाला जे रिझल्ट मिळाले नाही शेतीमध्ये ते
ते आज मला मिळाली आज, म्हणजे डायरेक्ट मी गॅरंटीच देतो काही ग्रीन लाईफ आणि ऑर्गॅनिक कार्बन जर वापरलं ना, डायरेक्ट टेन्शनच घेणे नाही शेती करायला, डायरेक्ट टेन्शन घेणे नाही.
अरे बापरे.
ज्याला शेती येत नाही त्यांनी शेतीला सुरुवात करावं, माझी तर मत आहे.
<laughs> चालेल चालेल, खूप छान माहिती दिली आपण.
<laughs>
आपलं पुन्हा एकदा नाव आणि पत्ता सांगा.
मी दत्तू दौलत शिंदे, राहणार कोकणखेडे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
अच्छा, आपले हे चुलते, तुम्ही
हे आमचे चुलते.
हो हो.
आत्तापर्यंत वापरेल नाहीये?
नाही,
नाही.
अच्छा, कसा प्लॉट काय वाटतो?
आतापर्यंत वापरेल नाही. एकदम छान आहे.
एकदम छान आहे. आता वापरणार का तुम्ही पण?
एकच नंबर. आता वापरणार.
एक नंबर.
एक नंबर.